जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
रुकडीचे भजनी मंडळ माणगाववाडीत श्री हनुमान जयंतीनिमित्त श्री राम एज्युकेशन सोसायटी व सत्यमुखच्या कार्यालयामध्ये भजनी मंडळाचा कार्यक्रम आयोजित केला होता. कार्यक्रमामध्ये रुकडीचे सुप्रसिद्ध सर्व सेवा भजनी मंडळ यांनी माणगाववाडी तालुका हातकणंगले येथे श्रीराम एज्युकेशन सोसायटी व सत्यमुख न्यूज ट्वेंटी फोर यांच्या कार्यालयामध्ये श्री हनुमान जयंतीच्या निमित्ताने भजन आयोजित केलं होतं. भजनी मंडळात तबलावादक नंदकिशोर माने, हार्मोनियम वादक नामदेव लोखंडे, टाळकरी संजय कोळी, रघुनाथ माळी, चिमाजी मोरे, धनाजी भोसले, तात्या यादव, सौभाग्यवती सुनंदा किसन खोत, सौभाग्यवती सुवर्ण आनंदा खोत, सौभाग्यवती हर्षाबेन रमेश भाई पांड्याजी, श्रीमती कोदीबेन जोशी, दर्शना अमोल खोत, श्रेयस अमोल खोत या सर्वांनी भजनी मंडळामध्येच भाग घेतला. सर्व कार्यक्रम आनंदाने पूर्ण झाल्यावर चहा, पाणी, नाश्ता व प्रसाद वाटण्यात आला. सदर कार्यक्रम आनंदाने झाल्यावर सर्व खुशीने आनंदाने आपापल्या घरी परतले. सत्यमुख प्रतिनिधी सौभाग्यवती हर्षाबेन रमेशभाई पंड्याजी, माणगाववाडी, तालुका हातकणंगले.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.